हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण मस्त की टाकल्याची भाजी आणली. तर टाकल्याची भाजी गावाकडे किंवा बाजारात उपलब्ध आहे. तर गावाकडे भरपूर सारी टाकल्याची भाजी केली जाते. तर पावसाळी भाजी त्यामुळे ना ही औषधी असते. टाकल्याची भाजी खूप छान असते, पौष्टिक असते आणि अशा पावसाळ्यात आलेल्या भाज्या नेहमीच खायच्या, दरवर्षी येतात आणि वर्षाने या भाज्या खाल्ल्याली आपल्या शरीरातही खूप चांगली छान अशी आयुर्वेदिक असल्यामुळे त्या शरीराला छान असं मस्त हे मग प्रसन्न वाटतं. आता बघा इथं छानपैकी टाकला निवडून घेतला, तर बारीक बारीक कवळा कवळा टाकला निवडून घ्यायचा आहे. आता हे आमच्या बागेमध्ये वगैरे भरपूर असतो, पण आज मी ही विकत आणलेली. त्यासाठी चणा डाळ भिजत टाकले. तुम्ही वाळामध्ये, मटकीमध्ये कशातही करू शकता. मी चणा डाळमध्ये करते. तर चणा डाळ भिजून घेतलेली आहे आणि त्या टाकला निवडून घेतल्या, स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं, म्हणजे त्याच्यात ना किडे वगैरे साप वगैरे फिरलेले असतात ना, ते स्वच्छ धुवून घ्यायचे कुठल्याही भाज्या. आता हे स्वच्छ धुवून घेतल्यावर मस्त उकडून घेतलेलं आहे आणि पिळून घ्यायचे. तिथं ते कांदा लसूण वापरून तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आणि इकडे बघा मस्त की पिळून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये चणा डाळ टाकून एकत्र करून इथं मस्त हळद, मीठ, हिंग टाकून घ्यायचं आहे, मसाला टाकून घ्यायचा आहे आणि चणा डाळ आणि टाकला एकत्र करून मस्त अशी इकडून तिकडून फिरून त्याच्यावर थोडंसं वाफ काढून घ्यायची आणि अशा प्रकारे टाकळ्याची भाजी शिजून द्यायची. दणदणून थोडीशी वाफ द्यायची आणि छानपैकी टाकळ्याची भाजी तयार. भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. गावाकडे तर भाकरीबरोबरच खाल्ली जाते आणि एक नंबर चवीला लागते. नक्कीच करून बघा. नसेल खाल्ले तर नक्कीच. आणि तुमच्याकडे या टाकळ्याच्या भाजीला काय म्हणतात नक्कीच सांगा. अशी भाजी करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.